खिचडी भात केलाय की मॅगी केले?
असंच असते त्याला, असंच खायचं म्हणून म्हटलं तू खाणार.
काय काय जण करतात तसं मऊ खिचडी भात.
मी तसंच.
अरे टोमॅटो कुठे गेले इथले? टोमॅटो हा तो धुवायला घेतलेस काय? <laughs> परत परत. ओहो, अरे वा, छानच. असं करायला येते का तुला? एक आड एक असं.
नाही.
कुठे गेले टोमॅटो?
ते बघ, ते बघ, आहे काय ते.
कुठे आहे? आणि दुसरा?
तुला माहित. हा बघ, खाली गेला, खाली. हा बघ, हा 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 बघ, दिसला.
हा दिसला. चला आता कांदा टोमॅटो चिरूया. चालेल. बाबाला विचार, कांदा बारीक पाहिजे चिरून की लांबडा चिरून पाहिजे?
लांबडा
आ लांबडा.
लांबडा.
लांब.
नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा Megha and Spruha या व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज जेवण करायचा खूपच कंटाळा आला आहे. संध्याकाळच्या टायमिंगला काहीतरी स्नॅक खाल्ल्यामुळे आता तेवढी म्हणावी तेवढी भूक नाही आहे, तर आमचा एकच खिचडी भात करायचा असा ठरलेला आहे नियोजन. आज मी जेवण करणार नाही आहे, आज आमचे स्पेशल व्यक्ती जेवण करणार आहेत. ते स्पेशल व्यक्ती म्हणजे स्पृहाचे बाबा आज खिचडी भात बनवणार आहेत आमच्यासाठी स्पेशल असा खिचडी भात. मला म्हणले मी करतो खिचडी भात, सगळी तयारी तू कर. आज तुम्ही सगळीजणं माझ्या हातचा खिचडी भात खावा आणि मला सांगा कसा बनतो खिचडी भात माझ्याकडून ते. तर मग मज्जाच आहे, कारण का एक दिवस मला थोडीशी विश्रांती मिळते, थोडासा रिलॅक्सिंग वेळ मिळणार आहे मला. आणि मी इथे तयारी करण्यासाठी घेतली आहे कांदा उभा, लांबडा उभा चिरला आहे, टोमॅटो चिरला आहे, आलं लसूणची पेस्ट त्यांना तयार करून द्यायला लागणार आहे. तांदूळ धुवून ठेवला आहे मी, तांदूळ आणि डाळ मूगडाळ अशी घालून मी ती धुवून ठेवली आहे.
परत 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 परत
हा मग मला एक टोमॅटो आणि चिरून द्यायचा तू.
परत परत एकदा एकदा.
परत परत.
हा हा.
हम्म. अरे.
कांदा टोमॅटो तर माझा चिरून झाला आहे. आता मी आलं लसणाची पेस्ट करते. खिचडी भातासाठी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्या चार वस्तूंची पेस्ट करून घेतली. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि थोडासा खडा खडा मसाला टाकला आणि आपला हळद, रेग्युलर हळदीवरती खिचडी भात खूप छान होतो. त्याचप्रमाणे मी इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर अशी एकत्र मिक्सरला लावून त्यांना पेस्ट करून देते. आणि इथे आमचे कुक आलेले आहेत. गॅस लागला आहे. कुकने आपली जेवण करायची सुरुवात केलेली आहे. जरी मला जेवण करायचं नसलं तरी मला तयारी सगळी करून द्यायला लागली. त्यामुळे मला काम हे आहेच, काम नाही असं नाही. आणि ही गोष्ट कुठे आहे, ती गोष्ट कुठे आहे, ती गोष्ट कुठे ठेवलेली आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी हातात काढून द्यायच्या, सगळी तयारी करून द्यायची. याचा अर्थ काय, निम्मं सगळं जेवण केल्यासारखंच झालं. इथे खूप फोडणीची सुरुवात झाली आहे. आता कुकरमध्ये तेल घातलं आहे, त्यामध्ये जिरं, मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर आता त्याच्यावरती कांदा परतला जाणार आहे. कांदा परतून घेणार बऱ्यापैकी असा. कांदा टाकला तेलामध्ये, तोपर्यंत मी इकडे आलं लसणाची पेस्ट मिक्सरला लावून घेते. कांदा व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, कारण का कांदा जर व्यवस्थित भाजला नाही तर मग खिचडी भाताचं तांदूळ भात वेगळा आणि कांदा वेगळा असं सेपरेट सेपरेट दिसतं. कांदा जर व्यवस्थित भाजून घेतला तर मग खिचडी भात छानच होतो. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं दिलेत मी थोडी टाकायला, कारण का कढीपत्त्यामुळे फोडणीला चांगली टेस्ट आणि फ्लेवर चांगला येतो आहे त्या फोडणीचा. त्यामुळे कढीपत्ता थोडा दिला मी टाकण्यासाठी. कढीपत्ता मला प्रत्येक जेवणामध्ये खूप आवडतो. स्पृहा आणि मध्ये मध्ये लुडबुड करतेच आहे. आता कांदा भाजून झाले, आता टोमॅटो टाकला आहे कुकरमध्ये. टोमॅटो आता भाजायला सुरुवात केलेली आहे. कांदा आणि टोमॅटो पूर्ण एकदम असं मऊ आहे.
मऊशीर भाजून घ्यायचं.
थोडा कांदा यांनी ठेवला आहे. त्यांची भात करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे की कांदा थोडा पहिला घालायचा, थोडासा नंतर घालायचा. तो कधी घालायचा तेही मी तुम्हाला सांगेन. कांदा त्यांची स्टेप नंतरचा कांदा घालायची स्टेप त्यांची कधी आहे ते पण आपण बघूया. त्यानंतर इथे कांदा टोमॅटोमध्ये त्यांनी हळद ॲड केले. हळद माझ्या डब्यातली संपली होती, त्यामुळे त्यातल्या त्यात मी लगेचच ती हळदीचा डबा पण भरून घेतला. त्यानंतर ह्यामध्ये आता आलं लसणाची पेस्ट जाईल. आलं लसणाची पेस्ट मिक्स करून आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर अशी चार गोष्टींची पेस्ट आहे ही. यामुळे खूप भाताला, खिचडी भाताला खूप चांगला फ्लेवर येतो. त्यानंतर धणा पावडर 1 चमचा आणि जिरा पावडर 1 चमचा.
हेही मी याच्यामध्ये ॲड केलं आहे. धणे जिरे पावडर मी ॲड केली, त्यामुळे त्यांनी लगेच तोंड वाकडे केलं, कारण त्यांना तेही घालायचं नव्हतं. सिम्पल प्लेन असा हळदीवरचा आणि मिरचीवरचा, आलं लसूण मिरची आणि हळदीवरचा भात त्यांना करायचा होता. पण काहीच नसल्यामुळे मी काहीच नाही घालायचं नसल्यामुळे मी आपलं म्हटलं जिरं आणि धणे पावडर तर त्यात टाकूया, त्यामुळे तेवढाच त्याला भाताला थोडा फ्लेवर येईल.
खूप संपलंय. लोणी टाकताय? लोणी नाही
त्यानंतर त्यांनी थोडं लोणी ॲड करायला सांगितलं. 1-2 चमचे मी लोणी ह्याच्यामध्ये त्या कांदा टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये ॲड केले. त्यानंतर आपला धुवून घेतलेला भात, तांदूळ, डाळ आणि तांदूळ असं मिक्स करून मी धुवून घेतलं होतं. ह्या तांदूळ घेताना मी पहिलं तांदळाचं मेजरमेंट घेतलं होतं.
हे दोन पाणी झालं.
ह्या टोपाने, छोटासा हा टोप आहे, त्याने मी तांदळाचं मेजरमेंट घेतलं होतं. तेवढंच बरोबर तेवढा भरून तांदूळ घेतला होता.
करायचं की करायचं?
आणि तेवढाच तांदळाच्या 2 पट आपल्याला आता कुकरमध्ये पाणी घालायचं. हे परफेक्ट मेजरमेंट आहे. जेव्हाही तुम्ही कुकरमध्ये भात करता तेव्हा आपल्याला अंदाज येत नाही पाण्याचा की पाणी किती घालायचं. तर हे माझं परफेक्ट मेजरमेंट आहे. ह्या मेजरमेंटप्रमाणे जर तुम्ही पाणी घातलं भातामध्ये तर तुमचा भात कधीही कच्चा राहणार नाही किंवा खाली करपणार नाही. एकदम परफेक्ट तुमचा भात होणार, मऊ लुसलुशीत आणि पूर्ण फुललेला असा. जेवढा आपण तांदूळ घेते ते तांदूळ एका भांड्याने पूर्णपणे मोजून घ्यायचं, जितके आपल्याला तांदूळ घ्यायचे तेवढे. आणि तेच भांडंच्या नंतरच्या वेळेला त्याच दुप्पटीने फक्त पाणी घालायचं. जेवढं आपण भांडं तांदूळ घेतलेलं आहे तेच भांडं 2 वेळा पाणी भरून घालायचं. जे काही असेल, तुम्ही वाटीभर भात घेतला असाल, तांदूळ घेतला असाल तर 2 वाट्या पाणी घालायचे. आणि त्यानंतर ह्यामध्ये पडलं मीठ. आता कुकर लावायची वेळ आलेली आहे, कुकरची झाकण लावायची वेळ आलेली आहे. मीठ पण चवीप्रमाणे घातले, बाकी ह्यामध्ये काही ॲड केलं नाही. आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, थोडासा खडा मसाला, लवंग, जिरं, दालचिनी, हळद, मीठ एवढंच यामध्ये ॲड केलेलं आहे आणि धणा जिरा पावडर. खिचडी भाताचा कुकर इथे सेट झाला आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जेवढा आपण तांदूळ घेऊ त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे आणि कुकरची गॅस मोठा करून त्यानंतर त्याला फक्त 2च शिट्या काढायच्या. तिसरी शिट्टी अजिबात काढायची नाही. तिसरी शिट्टी जर तुम्ही काढली तर 100% तुमचा भात हा करपणार. जर दुप्पट पाणी आणि खूप गॅसचा फ्लेम मोठा आणि 2 शिट्ट्या एवढं जर तुम्ही केलं तर परफेक्ट तुमचा भात होणार आहे. परफेक्ट भात होण्यामध्ये काही शंका राहणार नाही. मी हे असं मेजरमेंट खूप वेळा ट्राय केलं आहे आणि अजिबात माझा भात कधीही असा करपलेला किंवा कच्चा राहिलेला असं काही माझी तक्रार नाही. 2 पटीने पाणी घालायचं आहे, जेवढा आपण तांदूळ घेऊ त्याच्या 2 पटीने पाणी आणि 2 कुकरच्या शिट्ट्या, बस. 2 कुकरच्या शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करून टाकायचं आहे आणि थोड्या वेळाने भात उघडल्यानंतर एकदम व्यवस्थित तुम्हाला भात झालेला दिसेल.
कुकर लागल्यानंतर इथे मी जी लागलेली भांडी होती, जी खराब झालेली भांडी होती ती सगळी धुवून घेतली. म्हणजे जेवल्यानंतर भांडी कमी पडतात घासायला. आता माझं बऱ्यापैकी ऑलरेडी काम झालेलं आहे. आता फक्त गॅसचं कुकरच्या शिट्ट्या येण्याची वाट बघते मी. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस पूर्ण बंद करायचा आहे. आता आपला भात झालेला आहे 10-15 मिनिटामध्ये. एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे. जेव्हा जेवण करायचा कंटाळा असतो किंवा घरात माणसं कमी असतात जेवण्यासाठी किंवा काहीतरी खाल्लेलं असते, भूक नसते, तेव्हा मग आम्ही असंच करतो, एकच खिचडी भात करतो आणि मग तोच खाऊन मस्तपैकी करायला पण बरा आणि खाण्यासाठी पण एकदम टेस्टी असतो. खिचडी भाताबरोबर खाण्यासाठी मी इथे पापड तळून घेतलेत कढईमध्ये. त्यानंतर सकाळी मी कोथिंबीर वडी केली होती, त्यातली थोडीशी राहिले तेही मी भाताबरोबर खाण्यासाठी तळून घेतले. सॅलडही कापून घेतला आहे भाताबरोबर खाण्यासाठी. कांदा आणि टोमॅटोचं सॅलड कापून झाल्यानंतर आता फक्त जेवायचं बाकी आहे.
ए ए ए ए, कोणते कोणते?
भात एकदम परफेक्ट झाला आहे. खरं कुकरमध्ये भात केल्यानंतर ते त्याचं कांदा, डाळ घातलेली सगळे लेअर वेगवेगळे बसलेले असतात. त्यामुळे कुकर उघडल्यानंतर एकदा भात असा व्यवस्थित ढवळून घ्यायचा, खालचा वरचा उलटं सुलटं करून व्यवस्थित ढवळून घ्यायचा. जेव्हा आपण कढईमध्ये करतो तेव्हा आपण सारखं ढवळलेलं असते, त्यामुळे सगळं मिक्स झालेलं असते. कुकरमध्ये तसं नाही आहे. कुकरमध्ये जसं आपण पदार्थ टाकू तसे लेअर बसत असतात, त्यामुळे भात एकदम परफेक्ट झालेला आहे. फक्त वाढायच्या आधी ढवळून घ्यायला लागतो भात कुकरमध्ये जेव्हा आपण करतो तेव्हा.
ओ. या पद्धतीने
तुम्ही खिचडी भात घरी ट्राय करून बघा, कसा वाटतो ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चालू करू.
Thank you.
पापड.